सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय येथील महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर शासन मान्य शाखा सांगलीतर्फे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहेत. मागण्या मान्य न झाल्याने परिचारिकांनी शुक्रवारीपासून 18 जुलै काम बंद आंदोलन सुरू केले असून त्यामुळे रुग्णसेवा पूर्णतः विस्कळीत झाली आहे. यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. संपाच्या पहिल्याच दिवशी OPD, ward सेवा आणि उपचार प्रक्रियांवर गंभीर परिणाम झाला आहे. अनेक रुग्णांना वेळेवर उपचार मिळाले नाहीत. रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये संतापाची लाट उसळली असून रुग्णालय प्रशासनासमोर अडचणी निर्माण झाल्या आहेत. या आंदोलनात शाखा अध्यक्ष दत्ताराम ढमाले, ज्येष्ठ सल्लागार माया बुचडे, स्मिता गाटवटे, नामदेव कनसे, रॉजर ओहळ, सागर बुधगावकर, नवनाथ वडर, रफेल देवराज यांच्यासह मोठ्या संख्येने परिचारिका सहभागी झाल्या आहेत. या आंदोलनामध्ये या प्रमुख मागणी आहे. यामध्ये वेतनातील त्रुटी दूर कराव्यात, केंद्र शासनाच्या धर्तीवर सर्व भत्ते लागू करावेत, सरळ सेवा पदभरती व पदोन्नती प्रक्रिया तत्काळ सुरू करावी, कंत्राटी पद्धतीने भरती बंद करावी, परिचारिका वर्गासाठी स्वतंत्र संचालनालय व शुश्रूषा संचालक, सहसंचालक नेमावेत, अधिपरिचारक भरतीतील लिंगभेद संपवा, नर्सिंग विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात वाढ करावी, बायोमेट्रिक हजेरीतून वगळावे, पाळणाघर उपलब्ध करून द्यावे, परीक्षावधीन कालानंतर स्थायित्व प्रमाणपत्र देण्यात यावे, पदनाम बदल, निवास व्यवस्था अथवा भत्ता, सुरक्षा हमी यावर निर्णय घ्यावा. या मागण्या केंद्रस्थानी ठेवून संघटनेने मुंबईच्या आझाद मैदानात 15 व 16 जुलै रोजी धरणे आंदोलन तर 17 जुलै रोजी एक दिवसीय काम बंद आंदोलन केले होते. मात्र सरकारने याची कोणतीही दखल न घेतल्याने अखेर बेमुदत संपाचा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना सांगली जिल्हा शाखा यांनी इशारा दिला आहे की मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी शासनावर राहील.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर, शाखा सांगली या संघटनेची खजिनदार सौ ज्योती अनुप बेळकुडे. तर आमच्या आज काल 17 तारखेला एकदिवसीय काम बंद आंदोलन होतं, पण त्याला सरकारने सकारात्मक भूमिका दिलेली नसल्यामुळे आजपासून आम्ही कामबंद आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. तर आजचा दिवस पहिला आहे. पहिलंच शासनाला आम्ही 2 दिवस 15 व 16 तारखेला मुंबई आझाद मैदानावरती धरणे आंदोलन, त्याचबरोबर निदर्शने करून सरकारकडे आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी मागण्या मान्य करण्याची विनंती केलेली होती. तरीही त्यांनी या मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळं काल एक दिवसीय कामबंद आंदोलन झालेलं आहे, त्यावरही सकारात्मक चर्चा झालेली नाही. त्यामुळे आजपासून आमच्या मागण्यांसाठी आम्हाला आंदोलनाचा हत्यार उचलावा लागलेला आहे.
विविध मागण्यांसाठी शासनाकडे आम्ही निवेदनं दिलेली आहेत. त्यापैकी काही मागण्या अशा आहेत. प्रमुख मागणी अशी आहे की कंत्राटीकरण जे चालू केलेलं आहे सरकारने, ते त्वरितपणे बंद करावं व नर्सेसना त्यातून वगळण्यात यावं, अशी आमची मागणी आहे पहिली. दुसरी, 80-20चे धोरण केलेलं आहे सरकारनं, लिंगभेद केलेला आहे, पुरुष जे अधिपरिचारिका आहेत त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, त्यामुळं त्यांनी तो GR ही मागे घ्यावा अशी विनंती आहे. त्याचबरोबर आमचे सर्व भत्ते शासनाप्रमाणे द्यावेत अशी त्यांना मागणी, केंद्राप्रमाणे द्यावेत अशी मी त्यांना मागणी केलेली आहे. त्याचबरोबर विद्यावेतन हे आपल्याला 2000 जवळजवळ 25 वर्षापासून मुलांचा एकच विद्यावेतनाचा नियम जो ठेवलेला आहे तो चेंज करावा आणि विद्यावेतन वाढ द्यावी अशी त्यांना मागणी केलेली आहे. या त्यापैकी.
नमस्कार, मी शोभा संजय मास्ते, परिचारिका संघटना लातूर शाखा सांगली याची सल्लागार बोलत आहे. तर आम्ही 2 दिवसापासून आंदोलन, काल काम बंद आंदोलन आणि आज आंदोलन, काम बंद बेमुदत आंदोलनाचा पहिला दिवस आहे. आम्ही विविध मागण्या सरकारकडे मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये राज्यभरातून, महाराष्ट्र राज्यभरातून 30,000 नर्सेस संपामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जवळजवळ 45 शाखा या संघटनेच्या संपामध्ये सहभागी आहेत. याचा रुग्णसेवेवर अत्यंत परिणाम झालेला आहे. रुग्णांचे खूप हाल होत आहेत. तरी शासनाने याची त्वरित दखल घेऊन रुग्णांच्या हाल अपेष्टा थांबवाव्या ही आमची शासनाला विनंती आहे.
न्याय आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
न्याय आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
We want We want बदनाम बदल झालाच पाहिजे.
justice. justice. बदनाम बदल काय पाहिजे?
झालाच पाहिजे. न्याय पाहिजे.
काय पाहिजे?
न्याय पाहिजे.
कधी पाहिजे?
आता पाहिजे.
कधी पाहिजे?
आता पाहिजे.
शैक्षणिक भत्ते.
मिळालेच.